Good afternoon children, sit down. कुतूहल मैत्री जगासी. जगाची माहिती आपल्याला पाहिजे की नाही? तर आपण काय करायचं, या ह्याच्या या बुकलेट मध्ये ती कात्रणं चिटकवायची. हा तयार केलेले आहेत पेपर मधल्या कटिंग करून या बुकलेट मध्ये चिटकवले. मित्राला आपल्या सांगायच्या इतर वर्गामध्ये सुद्धा. त्याचबरोबर आपण ह्यामध्ये अजून इंग्रजी करत असताना आपल्या त्या महात्म्यांचे फोटो आपल्याला उपलब्ध व्हावे लागतात. महात्म्यांची माहिती सगळी डिटेल्स या बुकलेट मध्ये आपण चिटकवली. हा बघा, हे कोण आहेत आता? साने गुरुजी, बरोबर. ह्या साने गुरुजींचं तरुण भारत आपल्याकडे दैनिक तरुण भारत हे वर्तमानपत्र शाळेमध्ये दररोज मी आणतो, बरोबर. बर, व्यवस्थित व्यवस्थित घ्या, खाली पुढे व्यवस्थित स्वच्छ करायची बघा. हा, परत महिनाभर झोपा काढायची नाही, नाहीतर झाड जळेल बघा. झाड जळता एक दोन सीताफळ लागली त्याला. ते प्रश्नाची उत्तरं त्याने शोधायची घरातून आणि नंतर मग त्याने इथं आल्यानंतर घेतलेलं आहे. हे सगळं म्हणजे हा विज्ञान कोपरा आहे. लहानशी छोटीशी प्रयोगशाळा आहे आपली ह्या वर्गामधली. असं प्रत्येक वर्गात काम असं बरेच मातकाम कागदकामाच्या वस्तू आपण इथं. हा बघा, आता आपण पहिल्यांदा लगेच चार आवाज बघा जरा बोलली दमलेले.
म्हणजे असं रिलॅक्समध्ये मुलाखत देतोय असं. ज्योतिबा पन्हाळा, कन्हेर मठ आणि कोल्हापूरला नेऊया, कारण महाराजांचं संपूर्ण आपल्याला जीवनचरित्र त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना दाखवता येईल. त्याचबरोबर नंतर ऐतिहासिक जागृती त्या विद्यार्थ्यांच्यामध्ये निर्माण होईल. आणि तो कन्हेरी मठ आहे की ज्या ठिकाणी पूर्ण खेडं वसवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतंय की आपण ह्या शैक्षणिक वर्षाची महाराष्ट्र शासनाच्या वतीनं सन दोन हजार तेरा चौदाचा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार मला मिळाला आणि त्यामुळं मला खूप आनंद झाला. कारण मी ऑगस्ट सत्त्याण्णवमध्ये माझ्या सेवेची सुरुवात केली आणि त्याचवेळी मनामध्ये ठरवलेलं होतं की एक अतिशय खडतर परिश्रमामध्ये मी माझं शिक्षण पूर्ण केलेलं होतं. त्यामुळे आदर्श विद्यार्थी घडवणं हे माझ्या माझं स्वप्न होतं आणि त्या पद्धतीनं मी वाटचाल सुरू केली. आणि चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याण्णवला माझी प्रथमतः नेमणूक झाली, तेव्हाच मी मनात ठरवलेलं होतं की एक आदर्श पिढी निर्माण करायची आणि त्या पद्धतीने मी प्रत्येक शाळेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवण्यास सुरुवात केली. वनराई बंधारे असतील, शैक्षणिक आणि सामाजिक असे वेगवेगळ्या प्रकारचे विविध उपक्रम माझ्या शाळेमध्ये मी राबवलेले आहेत. चाळीस पन्नास शैक्षणिक आणि सहशालेय उपक्रम, त्याचबरोबर सामाजिक उपक्रम राबवून मी माझ्या काम कार्याला सुरुवात केली आणि माझं या कामाबद्दल सर्व स्तरावर कौतुक होत गेलं. त्यामुळं मला एक प्रोत्साहन मिळालं आणि तेव्हा मी मनात ठरवलं की इथून पुढेही मी या विद्यार्थ्यांच्यासाठी स्वतःला झोकून देऊन काम करायचं. आणि तेव्हापासून मी प्रत्येक शाळेवर, ज्या शाळेवर जाईल त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करून चांगले चांगले विद्यार्थ्यांना वेगवेगळे उपक्रम राबवून त्यांच्यामध्ये शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्यासाठी प्रयत्न केले. म्हणून मला बरेच समाजातून माझं कौतुकही होत गेलं आणि मला तालुका पुर आदर्श शिक्षक पुरस्कार, त्याचबरोबर महाराष्ट्र पत्रकार संघाचा गौरव पुरस्कार, साक्षरता गौरव पुरस्कार, शिवाजीराव पाटील जीवन गौरव पुरस्कार आणि पाठीमागच्या वर्षी मला जिल्हा परिषद सांगली जिल्हा परिषदेचा आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला. आणि तेव्हापासून मला पुन्हा एकदा माझ्या मनातली उर्मी जागी झाली आणि पुन्हा एकदा एक आदर्श विद्यार्थी घडवण्यासाठी मी जोमाने तयार झालो. आणि ह्या वर्षीचा सन दोन हजार तेरा चौदाचा हा राज्य पुरस्कार मिळाल्यामुळे मला खूप आनंद होतोय. त्याचं कारण म्हणजे मी अतिशय हलाखीमध्ये माझं शिक्षण पूर्ण केलेलं आहे आणि मला आदर्श विद्यार्थी घडवून आदर्श नागरिक, महाराष्ट्र देशाचे आदर्श नागरिक घडवण्याचं एक माझं स्वप्न आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये मी ते स्वप्न साकार करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करणार आणि वेगवेगळे उपक्रम इथून पुढे भविष्यामध्ये राबवणार आहे. आता मी शाळेमध्ये शैक्षणिक उपक्रमामध्ये विविध उपक्रम राबवलेले आहेत. त्यामध्ये हस्ताक्षर सुधार प्रकल्प असेल, तुमच्या कविता पाठांतर असेल, इंग्रजी राईम्स पाठांतर असेल, इंग्रजी शब्द पाठांतर, त्याचबरोबर वेगवेगळे सहशालेय उपक्रम राबवलेले आहेत. त्यामध्ये सहशालेय उपक्रमामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शैक्षणिक सहली असतील, उद्यान भेट असतील आणि वेगवेगळ्या प्रकारच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त ज्ञान देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. इथून पुढेही हा राज्य पुरस्कार मिळाल्यामुळं मी प्रोत्साहित झालेलो आहे आणि देशाचा आदर्श विद्यार्थी, आदर्श नागरिक घडवण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करीन एवढीच ग्वाही देतो. धन्यवाद.